viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शेवची भाजी करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात आपण तेल टाकून घेतले. तेल जरा जास्त वापरायचं. त्यातच 2 बारीक चिरलेले कांदेसुद्धा टाकल्यात. त्यातच आलं लसूण पेस्ट टाकूया. त्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. तर व्यवस्थित असा मसाला भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. शेवमध्ये चटणी मीठ भरपूर असतं म्हणून मीठ जरा कमी वापरायचं. आता छानपैकी टोमॅटो गिर होईपर्यंत भाजू देऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे, टोमॅटोसुद्धा गिर झाला आहे. त्यातच अर्धा कप जेवढं पाणी ओतूया. आता पाण्याला 5-10 मिनटं उकळी आली की मग आपण शेव टाकणार आहोत. आणि शेव टाकल्याने आपण गॅस बंद करून टाकायचा. तर छानपैकी उकळी आली आमटीला. त्यात आपण 1 वाटी शेव आहे, रत्नामी शेव आहे ती तिखट. तर आपण गॅस बंद करून घेतला आहे. आता 2 मिनटं झाकण ठेवायचं. तर 2 मिनटांनी उघडले, तुम्ही बघू शकता रेडी झाली आपली सेव टोमॅटोची भाजी. घरात भाजीला काय नसलं की पटकन केली जाते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.